आई-वडिलांचे स्वप्न साकार करायचे असेल तर विद्यार्थ्यांनी सोशल मीडियाच्या इन्स्टा, फेसबुक आणि व्हॉट्सअपपासून दूर राहावे, असे आवाहन पोलीस निरीक्षक दीपक भिताडे यांनी विद्यार्थ्यांना केले. कैलासवासी वसंत आबाजी भांगे यांच्या बाराव्या स्मृतिदिनानिमित्त सिद्धार्थ सोशल फाउंडेशनच्या वतीने वागदरीच्या एस एस शेळके प्रशालेत शंभर मुलांना शालेय साहित्य, बॅग आणि इतर शालेय साहित्याचे वाटप कार्यक्रम प्रसंगात अक्कलकोट नॉर्थ पोलीस स्टेशनचे नवनियुक्त पोलीस निरीक्षक दीपक भिताडे बोलताना म्हणाले, आजच्या युगात विद्यार्थ्यांना अभ्यासाची सवय लागत नाही. आमच्या काळात आम्ही दोन दोन किलोमीटर चालत जाऊन शिक्षण घेत होतो. दोन दोन चार चार तास अभ्यास केल्यामुळे आज मी आपल्यासमोर अधिकारी म्हणून उभा आहे. आपल्या आईवडिलांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी जिद्दीने अभ्यास करणे गरजेचे आहे. आज नर्सरीपासून कॉलेज तरुण तरुणी विद्यार्थी मोबाईल आणि इतर सोशल माध्यमाला कनेक्ट झाले आहेत. या विद्यार्थ्यांना सोशल माध्यमांच्या फायद्यापेक्षा वाईट गोष्टी जास्त आकर्षक वाटू लागल्या आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांनी सोशल माध्यमांचा व्हॉट्सअप, फेसबुक, इन्स्टा अशा इतर माध्यमांपासून दूर राहून आपल्या करिअर आणि अभ्यासाकडे लक्ष देणे आवश्यक आहे. चंद्रशेखर भांगे यांनी अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत चॅनलच्या परिस्थितीमध्ये कष्ट करून लोकशाही न्यूज चॅनलच्या सर्वोच्च पदावर ते विराजमान झाले आहेत. ही गोष्ट छोटी नाही. खरं तर चंद्रशेखर भांगे यांच्या बातम्या नागपूर ग्रामीणपासून बघत आहे. आता त्यांच्याच तालुक्यात मला काम करायची संधी मिळाली, याचा मला अभिमान आहे. प्रस्तावना करताना कमलाकर सोनकांबळे म्हणाले, दरवर्षी वसंत भांगे यांच्या स्मृतिदिनानिमित्त गरीब वंचित विद्यार्थ्यांना विविध शालेय साहित्य वाटप करण्याचे काम सिद्धार्थ सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून चंद्रशेखर भांगे करत असताना माणूस कितीही मोठा झाला तरी आपल्या मातीशी असलेली नाळ कशी जपली पाहिजे हे भांगे यांनी दाखवून दिले. वंचित घटकातील मुले शिक्षणापासून वंचित राहू नयेत यासाठी छोटासा प्रयत्न भांगे यांनी केला आहे. यावेळी मान्यवरांच्या हस्ते श्रींची पूजा करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. शाळेतील मुलीने स्वागत गीत म्हणत सर्वांचे स्वागत केले. यावेळी कार्यक्रमाचे आयोजक आणि लोकशाहीचे Chandrashekhar Bhange, S S Shelke, chairman Basavaraj Shelke, Siddharth social फाउंडेशनचे अध्यक्ष कमलाकर सोनकांबळे, प्राचार्य अनिल देशमुख, गोगावचे माजी सरपंच प्रदीप जगताप, वागदरीचे तंटामुक्त समिती अध्यक्ष लक्ष्मण सलगरे, हवालदार अंगद गीते, लक्ष्मण कांबळे टेगडे, उद्योगपती बसवराज सोनकांबळे, महादेव सोनकांबळे, नितीन हलसंगी, अस्लम मुल्ला यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. सूत्रसंचालन राजश्री शेळके यांनी केले. आभार मल्लय्या मठपती यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी नितीन कुलकर्णी, विद्याधर पुजारी, घुगरे यांच्यासह शिक्षक स्टाफने परिश्रम घेतले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.